नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2011. Hirakud योजना निर्मिती ही पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. एक पहिल्या, दोन दुसऱ्या, तीन तिसऱ्या, चार चौथ्या. तर या PYQचं उत्तर होणार एक पहिल्या. पुढील PYQ PSI 2011. रिकामी जागा हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. एक श्री जवाहरलाल नेहरू, दोन श्री राजेंद्र प्रसाद, तीन श्री CD Deshmukh, चार श्री KC Pant. तर या PYQचं उत्तर होणार एक जवाहरलाल नेहरू. पुढील PYQ PSI 2011. भारतातील पहिली खत कारखाना पहिल्या पंचवार्षिक योजनेत रिकामी जागा येथे सुरू झाला. एक भटिंडा, दोन सिंद्री, तीन कोची, चार हाजिरा. तर या PYQचं उत्तर होणार दोन सिंद्री. पुढील PYQ PSI 2011. 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी रिकामी जागा आहे. एक 2008-13, दोन 2009-14, तीन 2007-12, चार 2010-15. तर या PYQचं उत्तर होणार तीन 2007-12. पुढील PYQ PSI 2011. भारताच्या 10व्या पंचवार्षिक योजनेनुसार 2002-7 शेती क्षेत्रामधून अजूनही रिकाम्या जागा टक्के रोजगार निर्मिती होत आहे. एक 50.3, दोन 40.4, तीन 45, चार 58.4. तर या PYQचं उत्तर होणार एक 50.3. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.